बॉलिवूड सिनेविश्वातील प्रसिद्ध अभिनेते paresh rawal यांचा चाहता वर्ग फार मोठा आहे. आजवर त्यांनी अनेक भूमिकांमधून प्रेक्षकांचे मन जिंकले. असे असले तरीही फार कमी लोकांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी माहिती आहे. आज आपण paresh rawal यांच्या आयुष्यातील पहिलं प्रेम आणि सर्वात महत्त्वाची व्यक्ती याविषयी जाणून घेणार आहोत. आपल्या टॅलेंटच्या जोरावर बॉलिवूड सिने इंडस्ट्रीत पक्के स्थान निर्माण करणाऱ्या paresh rawal यांच्या अनेक भूमिका गाजल्या. अंदाज अपना अपनामध्ये त्यांनी साकारलेला तेजा ते ओ my गॉडमधला नास्तिक कांजी प्रेक्षकांच्या चांगलाच स्मरणात असेल. अशा विविधांगी भूमिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या paresh rawal यांची love स्टोरी फारच फिल्मी आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये paresh rawal आणि मिस इंडियाचा किताब जिंकलेल्या स्वरूप संपत यांचे लग्न झाले. पण त्यांच्या प्रेमाची सुरुवात कशी आणि कुठून झाली याविषयी paresh rawal यांनी स्वतःच एका मुलाखतीत सांगितलंय. आपल्या रंजक प्रेम कहाणीविषयी बोलताना ते म्हणाले, थिएटर करताना पहिल्यांदा स्वरूपला पाहिलं आणि पहिल्याच नजरेत मी प्रेमात पडलो. ही गोष्ट मी सगळ्यात आधी माझ्या मित्राला सांगितली, ज्यावर त्याने मी जिच्या प्रेमात पडलोय ती माझ्याच बॉसची मुलगी असल्याची आठवण करून दिली. संपत माझ्या बॉसची मुलगी होती, पण मी तिच्या प्रेमात पडलो तेव्हाच तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय पक्का केला होता. सुरुवातीला मैत्री झाली, मग प्रेम झालं आणि मग लग्न. paresh rawal यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्वरूप संपत यांना थेट लग्नाची मागणी घातली. त्यावेळी स्वरूप मिस इंडिया स्पर्धेची तयारी करत होत्या. दरम्यान पहिल्या भेटीनंतर दोन तीन महिन्यातच परेश यांनी प्रेमाची कबुली दिली होती. ते संपत यांना म्हणाले, मला तुझ्याशी लग्न करायचंय, पण त्याआधी आपण एकमेकांना ओळखून घेऊ असे म्हणू नकोस. त्यापेक्षा जरा आणखी पुढे जाऊ, कारण मरेपर्यंत कोणीही कोणाला ओळखत नाही, म्हणून तू माझ्यासोबत मरणाच्या गोष्टी करू नकोस. स्वरूप संपत यांनी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये मिस इंडियाचा किताब जिंकला. त्यावेळी स्वरूप आणि परेश एकमेकांना डेट करत होते. तब्बल पंधरा वर्ष डेटिंग केल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अगदी साधेपणाने लक्ष्मीनारायण मंदिरात झाडाखाली सात फेरे घेऊन त्यांनी सुखी वैवाहिक जीवनाची सुरुवात केली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली. त्यांना आदित्य आणि अनिरुद्ध नावाची दोन मुलं आहेत. तुम्हाला paresh rawal आणि स्वरूप संपत यांची love स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.